वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सर, दुंधे गावातील घटना आहे.
हो, माहिती आहे ना.
शिक्षक जिभाऊ खैरनार म्हणून नामक व्यक्ती आहे.
कुठल्या गावाला?
हे दुंधे तालुका आहे आपलं,
हे आपलं मालेगाव तालुक्याच्या सरहद्दीवरती आहे.
घटना कधी घडली? अच्छा.
आपल्या तालुक्यातील गाव आहे.
आणि तिथे एक वयस्कर शिक्षकाने जवळजवळ बऱ्याच जवळजवळ वर्षभरापासून त्या विद्यार्थिनीचा, 10 वर्षाच्या विद्यार्थिनीचा तो लैंगिक अत्याचार करत होता.
वर्षभरापासून.
आणि ज्या वेळेला बदलापूर सारख्या गोष्टींच्या टीव्हीवरती बातम्या आल्या, त्या मुलींनी बघितल्यानंतर त्या मुलींनी घाबरत घाबरत घरच्यांना सांगितलं, तेव्हा हे प्रकरण उजेडात आलेलं आहे. म्हणजे एवढ्या आणि एवढ्या भयंकर याच्यामध्ये सुद्धा शाळा प्रशासन आणि पोलीस डिपार्टमेंट असं कोणत्या राजकीय दबावाखाली असतात का अशा भयंकर परिस्थितीमध्ये सुद्धा लवकरात लवकर कारवाई होत नाही.
मुलगी विद्यार्थिनी 9 वर्षाची.
ज्या वेळेला पक्ष आमच्यासारख्या पक्षाला किंवा राजकारण सारख्या गोष्टी याच्यामध्ये जर टाकावं लागत असतील तर दीनदलित गोरगरिबांवरती या सरकारमध्ये जर असे अत्याचार होत असतील तर ही एक लाजिरवाणी बाब आहे. आणि या घटना जर वारंवार घडत असल्या तर मग वंचित बहुजन आघाडीतर्फे एकदम तीव्र आंदोलन होईल, याचे प्रशासनाने खबर घ्यावी.
आज वंचित बहुजन आघाडीच्या नाशिक पूर्व जिल्हा अध्यक्ष कपिल भाऊ अहिरे यांच्या आदेशाने आज आम्ही अप्पर जिल्हा अधिकारी यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा आशय असं की दुंधे गावातील एक 9 वर्षाच्या बालिकेवर वेळोवेळी वारंवार लैंगिक छळ करणारा जो जिभाऊ खैरनार शिक्षक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा शिक्षक असून याचं वयोगट 50-55 वयोगटाचा हा शिक्षक आहे. या नराधमाने वारंवार लैंगिक छळ करत असताना त्या बालिकेला वेदना दिलेल्या आहेत. तरी मी पोलीस प्रशासनास व अपर जिल्हा अधिकारी साहेबांना असं विनंती करतो की ह्या नराधमास कठोरतून कठोर कारवाई देण्यात यावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची दखल त्यांनी घ्यावी अशी विनंती करतो.
मालेगाव तालुक्यातील दुंधे या गावात एका नाबालिक फक्त 10 वर्षाच्या मुलीवर वर्षभरापासून अत्याचार चालू होते आणि ते उघड झाल्यानंतर हे प्रशासन धीमपणानेच अजूनही कारभार करताना दिसून आलेलं आहे. ज्या पद्धतीने बदलापूरची घटना ताजी असताना या सरकारने हे प्रकरण ताजे ताजे असताना त्या शिक्षकाला लवकरात लवकर अटक करून अपेक्षित होतं व सदर मुलगी ही अल्पसंख्याक समाजाची असून तिचं नाव दुर्दैवाने आपण अशा घटनेत घेऊ शकत नाही किंवा समाजाचं नाव घेऊ शकत नाही. पण ह्या अशा गोरगरीब आणि अल्पसंख्याक कुठल्याही समाजावरती जे अन्याय होत आहेत त्या अन्याय घडोघडी महाराष्ट्रात जवळजवळ सारखेच घडत आहेत आणि तरीसुद्धा या अन्यायावरती सरकारचा आणि पोलिसांचा काहीच वचक नसल्यामुळे घडोघडी घडत आहे. तरी आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे सरकारला सांगतो की ह्या अशा घटना घडू नये म्हणून याच्यावरती तीव्र पद्धतीने काहीतरी कडक उपचार करून सने अन्याय आणि पीडितांवर योग्य प्रकारे लवकरात लवकर जर कारवाई झाली तर परत परत अशा घटना घडणार नाहीत.
झालेला प्रकार खरं पाहता न्यायव्यवस्था आणि कुठंतरी पोलीस प्रशासनाचा दबाव हा लोकांवर राहिलेला नाही. सामान्य माणूस असता ती वेगळी गोष्ट आहे, परंतु एक शिक्षक जो मुलांना संस्कार देतो, आईवडिलांनंतर आपल्या संस्कृतीमध्ये म्हटलं जातं का गुरु हे आईवडिलांपेक्षा महान आहेत, पण अशा नराधमाने जे काही एका लहान बालिकेवर अन्याय अत्याचार केला ही समाजाची खूप मोठी शोकांतिका आहे. आणि माझी विनंती असेल न्यायव्यवस्थेला, पोलीस प्रशासनाला की आपल्या तालुक्यामध्ये नव्हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या जिभाऊ खैरनाराचं असं उदाहरण निर्माण करा का भविष्यात कोणाच्या मनातसुद्धा असा विचार यायला नको.